मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत एकोणतीस डिसेंबरला सोमवारी कशा पद्धतीने मार्केटमध्ये काम होऊ शकतं. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून मला मोटिवेशन वाढेल. असे ॲनालिसिसचे निफ्टीचे व्हिडिओज मी तुमच्यासमोर घेऊन येत जाईन. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलची लिंकसुद्धा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्हाला टेलिग्राम चॅनलमध्ये यायचं आहे. तिथे मार्केट रिलेटेड अपडेट्स तुम्हाला आणि ह्या ज्या आपण लेवल्स डिस्कस करणार आहेत ह्या लेवल्स मी तिथे रेग्युलर तिथे अपडेट देत असतो. आणि आपण काय डिस्कस केलं होतं शुक्रवारच्या मार्केटसाठी, आपण डिस्कस केलं होतं बरेच दिवस झालं मार्केट असं ऑप्शन बायरसाठी मार्केट अजिबात नाही आहे, मार्केट फुल साईडवेज आहे. अगोदर मार्केटनं काय करत होतं की गॅपअप आणि साईडवेज, गॅपअप आणि साईडवेज. त्यानंतर तीन दिवस अक्षरशः मार्केट शंभर पॉईंटच्या रेंजमध्येच साईडवेज होतं. आणि हे जे मार्केट खाली आलं आहे हे पहिला गुरुवारचा दिवस आणि हा शुक्रवारचा दिवस, सॉरी गुरुवारी सुट्टी होती, बुधवारचा दिवस आणि हा शुक्रवारचा दिवस, हे पण ऑप्शन बायरसाठी काहीच नव्हतं, फक्त प्रीमियम डीके होतं ह्या मार्केटमध्ये, साईडवेज मार्केट होतं कम्प्लिटली. आपण त्याच्यामुळे आपण काय डिसाईड केलं होतं की आपण पहिले आधी एक सपोर्ट आणि रेजिस्टन्सची लेवल डिस्कस करायचो, त्यानुसार जो नो ट्रेडिंग झोन राहायचा आणि रेजिस्टन्स ब्रेक झाल्यानंतर त्यानंतर आपल्या वन टू थ्री एक शंभर ते दीडशे पॉईंटच्या तीन लेवल्स वरच्या बाजूला, आणि त्याचप्रमाणे शं सपोर्ट ब्रेक झाल्यानंतर एक शंभर ते दीडशे पॉईंटची रेंज तीन लेवलमध्ये खालच्या बाजूला, अशा पद्धतीचं आपलं डिस्कशन राहायचं. त्यानंतर आपण शुक्रवारी काय डिसाईड केलं की हे मार्केट खूप घाण आहे, तर खूप बेकार मार्केट आहे, तर आपण जरा एक सिम्पल ठेवण्याचा प्रयत्न केलेला की फक्त तीनच लेवल आपण डिस्कस केल्या होत्या. एक सव्वीस हजार एकशे वीस, सव्वीस हजार दोनशे चाळीस, सव्वीस हजार एकशे वीस ब्रेक होतोय तर आपण डाऊन साईडचा व्ह्यू आपण ठेवू शकतो मार्केटमध्ये, आणि जर सव्वीस हजार दोनशे चाळीसची लेवल ब्रेक झाली तर आपण एक अपसाईडचा लेवल पॉझिटिव्ह व्ह्यू आपण मार्केटमध्ये ठेवू शकतो. मार्केटने काय केलं, सव्वीस हजार एकशे वीसची लेवल ब्रेक झाली टप्पा पडून छोटासा, आणि त्यानंतर सव्वीस हजारपर्यंत जी राऊंड लेवल सायकोलॉजिकल लेवल होती तिथपर्यंत मार्केट आलं, पण ती जी येण्याची जी मोमेंट होती ती अतिशय साईडवेज होती आणि अशा मोमेंटमध्ये call put call put call पुटमध्ये बरेच लोक फसले असणार आहेत आणि तिथे त्यांचं ओव्हर ट्रेडिंग पण झालेलं असणार आहे आणि तिथे त्यांचा लॉस पण झालेला असणार आहे. ज्यांनी मार्केटमध्ये ट्रेड अवॉइड केला किंवा एका ट्रेडमध्ये जे मार्केटमध्ये बाहेर पडले त्यांचंच तिथे मार्केटमध्ये चांगला प्रॉफिट झाला असणार आहे, किंवा एका लॉसमध्ये बाहेर पडले असतील त्यांचा तिथे चांगला दिवस गेलेला असणार आहे.
तर जर आपण एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरती जर आपण मार्केटला बघितलं, एक मिनिट, इथे चार्ट लोड होतोय, तुम्ही बघू शकता मार्केट गेले काही दिवस अतिशय रँडम मार्केट आहे, अतिशय रँडम. पण म्हणू शकतो की एका पॅरलल चॅनलमध्ये मार्केट इथे काम करत आहे. अशा पद्धतीने एका पॅरलल चॅनलमध्ये मार्केट काम करत आहे. तर हे चॅनल खूप इम्पॉर्टंट आहे. आणि मार्केटमध्ये तुम्ही बघू शकता मागचे तीन दिवस एक रेड रेड कॅन्डल्स मार्केटने तिथे दाखवलेले आहेत आपल्याला. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही जर हिस्टॉरिकल डेटा बघितला, जेव्हा जेव्हा बॅक टू बॅक तीन कॅन्डल लागलेले आहेत मोस्ट केसेस, असं नाही की शंभर टक्के असंच आहे, कधी कधी मार्केटने उलटं पण दाखवलेलं आहे. हे बघा, फॉर एक्झाम्पल इथे एक दोन तीन तीन कॅन्डलनंतर एक एवढी मोठी बुलिश कॅन्डल मार्केटने दाखवलेली आहे. पण जेव्हा जेव्हा मार्केटमध्ये तीन कॅन्डल मोस्ट प्रोबेबली दाखवलेले आहेत, हे बघा इथे, तेव्हा तेव्हा मार्केट खाली आलेलं आहे. अजून आपण मागे जाऊन बघूया. हे बघा, ते तीन कॅन्डल खाली, त्यानंतर इथे तीन कॅन्डल मोठ्या मोठ्या तिथून पण खाली गेलेला आहे. वरच्या बाजूला बघूया, हे बघा तीन रेड कॅन्डल खाली, तीन रेड कॅन्डल खाली, तीन रेड कॅन्डल खाली. अजून मागे जाऊन बघूया आपण, तीन रेड कॅन्डल खाली. तर हे मार्केटमध्ये सध्या माझा व्ह्यू निगेटिव्ह आहे. ज्या पद्धतीने आता तीन कॅन्डल लागलेले आहेत, होऊ शकतं की मार्केटमध्ये सध्या तरी माझा नि व्ह्यू निगेटिव्ह आहे. असं होऊ शकतं की मार्केट इथे पण अशी एक कॅन्डल मार्केट लावू शकतं, रेड कॅन्डल. असं नाही की शंभर टक्के असंच होईल, पण ते मार्केट आहे, मार्केट शेवटी सगळ्यांचा बॉस आहे, मार्केट काहीही करू शकतं, मार्केटमध्ये काहीही होऊ शकतं. पण एक प्राइस ॲक्शन एक सांगते की मार्केटमध्ये व्ह्यू जो आहे तो जरा निगेटिव्ह आहे. ठीक आहे, तर मला अजून एक गोष्ट दिसते डेली कॅन्डलच्या चार्टमध्ये की अशा पद्धतीने एक राऊंड तयार होतोय मार्केटमध्ये, हा एक राऊंड तयार होताना दिसतोय. ह्या ज्या लेवल्स ब्रेक होत आहेत भविष्यामध्ये ही ट्रेंड लाईन आणि हा जर राऊंड आपण पकडला तर अशा पद्धतीने मार्केट आपल्याला अजून खालच्या लेवल दाखवताना तिथे दिसू शकतं. पंचवीस हजार चारशेपर्यंतच्या लेवल मार्केटमध्ये येताना दिसू शकतात भविष्यामध्ये. ठीक आहे, तर चला आपण इंट्राडे लेवल्स इंट्राडेसाठी आपण काय लेवल्स इम्पॉर्टंट असू शकतात मार्केटमध्ये आपण सिम्पलच ठेवणार आहोत जरा काही दिवस. तर पाच मिनटाच्या टाईम फ्रेमवरती जर मी तुम्हाला थोडंसं आपण बघूया तर ह्या ज्या लेवल्स आहेत त्या ॲज it is राहणार आहेत. तर आपण काय व्ह्यू ठेवून जाऊ शकतो इंट्राडेमध्ये हे बघा. तर माझा व्ह्यू पर्सनली सांगतो तुम्हाला, तर शंभर हजार एकशे वीस या लेवलपर्यंत मी मार्केटला निगेटिव्हच बघत आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही सव्वीस हजारची सायकोलॉजिकल लेवल आहे. जर एक टप्पा पडून ही जर लेवल ब्रेक होतोय तर आपल्याला मार्केटमध्ये निगेटिव्ह विचार आपण व्ह्यू ठेवून आपण काम करू शकतो. ठीक आहे, आणि त्याचबरोबर मार्केट जर इथे वरती जायला लागलं तर सव्वीस हजार एकशे वीस सव्वीस हजार एकशे वीस ही लेवल आहे. तर ह्या लेवलपर्यंत ही लेवल जोपर्यंत ब्रेक होत नाही तोपर्यंत आपण तिथे ठ्या निगेटिव्ह साईड निगेटिव्ह व्ह्यू आपण मार्केटमध्ये ठेवून चालू शकतो. ठीक आहे, आणि त्याचबरोबर आपण पॉझिटिव्ह व्ह्यू कधी विचार करू शकतो की सव्वीस हजार एकशे वीसची लेवल आहे, जर टप्पा घेऊन जर ही लेवल ब्रेक होईल आणि मार्केट वरती जाताना दिसेल तर आपण या सव्वीस हजार दोनशे चाळीसच्या लेवलपर्यंत आपण एक मार्केटमध्ये पॉझिटिव्ह व्ह्यू घेऊन चालू शकतो. बस इथपर्यंतच एवढाच विचार करायचा आहे. ज्या पद्धतीने मार्केट काम करतंय त्या पद्धतीने मार्केटमध्ये एवढाच व्ह्यू घेऊन जायचा आहे. सव्वीस हजार एकशे वीसपर्यंत माझा व्ह्यू निगेटिव्ह आहे. सव्वीस हजार एकशे वीसच्या वरती मार्केट निघायला लागलं तर माझा व्ह्यू पॉझिटिव्ह आहे, तो पण फक्त सव्वीस हजार दोनशे चाळीस दोनशे वीस दोनशे चाळीसपर्यंतच. ठीक आहे, तुम्हाला जर व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर त्यासाठी thank you. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा.